मोठ भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय माना.
डॉक्टर बोला करता यायला नाही आला बोलतो
हा, असं करून पण तो घरात असल्याला खोक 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 केला तो तुटाचा ना.
हो, टाकून वरती नाही.
तो माझ्या दुर्मिळमध्ये करणार आहोत ना.
आतमध्ये हे करतील मला असं वाटतं दुर्बीण मध्ये असं तरी. गाईज, हे बघा आमचे काजूवरचे काजू आणि पूजा बघा कुठे चढली, बापरे. गाईज गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? खूप मजेमध्ये असणार आहेत ना. आज खूप लवकर मी घरी चाललेले आहे. आईची तब्येत खूप डाऊन झालेली आहे. आई एकसारखी मला विचारत होती दर्शना कधी येईन, दर्शना कधी येईन. त्याच्यामुळं चला तर आईला बघायला चाललेलो आहे. तर चला गाईज आपण तिकडे जाऊनच भेटू. आणि आता मुलं बी माझ्या शाळेत चालले, त्यांची तयारी तर मी केलेली आहे. आता हे शाळेत जाते आणि मी संध्याकाळपर्यंत रिटर्न घरी येणार आहे. तर चला गाईज, आत्ताशी आलेलो आहे स्टेशनवर. आई मला सोडली स्टेशनवर आणि ते गाडी ठेवायला गेलेले आहेत इथं, म्हणजे कारखान्यामध्ये गाडी ठेवायला गेलेले आहेत. आणि मी चालत चालत चाललेलो आहे. आता आपली ट्रेनसुद्धा येईल आणि मग डायरेक्ट घरी. गाईज आम्हाला ट्रेनमध्ये ना खूप बरं वाटतं, म्हणजे डायरेक्ट म्हणजे इथून बसलो ना डायरेक्ट आमचे म्हणजे आमच्या तिकडे उतरायला, म्हणजे असं आम्हाला ट्रेन बदलायला लागत नाही. एस टीला गेलो ना मग अशा एस ट्या बदलायला लागतात. मग इथून कुठून पेनवरून डायरेक्ट पनवेल, पनवेलवरशी मग डबल आमच्या घरी असं, मग तिथून डबल रिक्षा पकडायला लागते. पण ट्रेनला ना खूप मस्त वाटते, बेस्ट वाटते, काहीच वाटत नाही. मग मला ट्रेनला जायला खूप छान वाटते. कसं मग डायरेक्ट ट्रेन जाते ना, त्याच्यामुळे काय नाही वाटत. तर चला आपण जाऊ. ट्रेन आपले आलेले, मगाचपासून इथं बसलेलो, गर्दी बी आहे. ट्रेनमध्ये आम्हाला जागा नाही बसायला, आम्ही उभे राहून चाललेलो आहे. बघा माझे मिस्टर इकडे आहे. पनवेलला खाली होईल ट्रेन, पनवेल आल्यावर. गाईज चला आता आलेलं आहे निमजे स्टेशन आणि जरा झोपलो मी, बरा वाटला. आणि ट्रेन पूर्ण खाली गेलेली आहे, जसं कोणच नाही आहे ट्रेनमध्ये. तर चला आता आपण उतरून घेऊ. चला गाईज आता उतरलेलो आहे. आता इथनं रिक्षा पकडायची डायरेक्ट दवाखान्यात. म्हणजे पहिला दवाखान्यातच जाईल, मग नंतर घरी जाईल. का सांगू आम्हाला रिटर्न परत संध्याकाळच्या घरी जायचं आहे. का सांगू संध्याकाळची ट्रेन आहे पण ती सातची ट्रेन आहे, पण आम्ही सातशे ट्रेनला नाही जाणार, आम्ही एस टीला जाऊ. का सांगू मुलं बी घरी आहेत. सातशे ट्रेनला आम्ही गेलो तर रात्रीचे नऊ वाजतील आम्हाला पोहोचायला, त्याच्यामुळं आम्ही दुपारीच निघू जेवून बिवून. म्हणजे मी तर जेवत नाही, मी डाएटवर आहे, मी चपात्या खाते.
चला गाईज, आलेलो आहे. चला गाईज, आता आई काय खाते, आईला काहीच आमच्या आवडत नाही, तरी बघते काय ते फ्रुटचा घेते. बघू मला काय पाहिजे. आईला आपण ज्यूस घेऊ याच्यातला. तो ऍपलचा द्या ज्यूस. ऍपलचा बरोबर आहे ना? हा का दुसरं कोणता घेऊ? हे स्ट्रॉबेरीचा घेऊ ना तो. ऍपलचा राहून दे. थांबा, दुसरं अजून काय बघते. हा एक द्या. गाईच आई आमची चॉकलेट बिकलेट काहीच खात नाही. दुसरं काय घेऊ मी? हे असला काहीच खाणार नाही. बघू आपण इकडे खजूर. अरे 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 अरे, खजूर घेऊ, हे आवडतात आईला. चला गाईज, घेतलेलं आहे. गोड काय घेऊ? गुलाबजाम बी नको. मस्त की छान मस्त की हे हा श्रीखंड आहे, श्रीखंड. रसमलाई घेते. हे रसमलाई देतो, पाव किलो देतो. चला गाईज, पटापट आता घेतलेलं आहे ना, डायरेक्ट आता बघून वरती जाऊ. कुठे गेले? बिल करू. चला गाईज, आता आईला भेटू आपण. मी किती दिवस झाले आलोच नव्हतो, खूप दिवसामध्ये आलेलो आहे. काही स्लीप मध्ये इथून कसं तरी वाटते. आलो काय? दोन दोन मधला आला.
चलो.
जाऊ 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 जाऊ. आता हे काढायला डबल टाइम लागल खूप. हे बघा, हे लिफ्ट मध्ये काय आणलंय. दुसऱ्या मधला आलाय. चार मजल्यावर आम्हाला जायचं. चलो.
चला गाईज, आई आपली काय करते. दादा इथं हाय, आम्ही शोधताव.
इकडे आतमध्ये लवकर लवकर आतमध्ये लवकर लवकर.
बाबा दोघा जण कशी झोपले न बा. इकडे नाश्ता इथं आमच्या आई नाश्ता. आई कसं वाटतं तुला?
आज जरा बरा वाटलं जरा.
गाईज बघा आमच्या आईची तब्येत किती खराब झाली, हा दिसत बी नाही.
इकडे बघा, इकडे इकडे बोलतोय.
दादा बघ कसा झोपले. ही दोघं जण आई इथंच होती.
दादा आता आली.
हो का?
आला काय म्हणा.
आई तू जाम बारीक झालीस. ते कानाचं बिनाचं वाले ना सगळे करले तुझ्या,
मग तो कानाचं ऑपरेशन आहे ना,
म्हणून वाल्या करले का?
ऑपरेशन केलं सगळे वर्ष भरतील ना.
हा म्हणून तर वाल्या करले.
ऑपरेशन केला मग काढायला लागला सगळं. होय कानाचं ना ऑपरेशन मग
दोन्ही कानाचं? बाबा मला वाटलं एकच कानाचं आहे.
ते एकदम दोन ना करणार, एकदम दोन केल्या मरेल बाय.
मग मग एक एक करतील का?
हा एक केला ना मग एक महिन्यात लगेच दुसरा.
हो का?
असं
मग ते कवा सांगलं डॉक्टरने?
खोकला आज गेला तर उद्या जाऊन अर्धे बंद झालं.
अहो खोकला गेलाच नाही.
जर जर आहे ना तो असं ऑपरेशन करता येईल ना आला पाहिजे ना मी.
थांब मग नंतर कर. हा त्याच्यावर ताण पडलं ना असा खोकून खोकून
हा तो तो परंता करता येईल ना आला पाहिजे मी.
असं आहे का?
हा
डॉक्टर बोला करता यायला नाही आला पाहिजे खोकला.
हा असं मग करून पण तो घरात असल्याला खोक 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 केला तर तुटायचं ना.
हो टाकू मारतील नाही
तो माहिती आता दुर्बीणमध्ये करणार आतमध्ये.
मग आतमध्ये हे करतील मला असं वाटतं दुर्बीण मध्ये असं तुझे करतील नाही असा आतमध्ये करतील ते काहीतरी बोलतात लेझर मध्ये लेझर मध्ये करतील. तुझे येणार मला बोलली ती, बोलत तुझा बोलतो पुरं मी येता बोलत. आता
चाललो चाललो लय कामात कामात चालायला लागतं. माझा बारा इथं बसून होणार.
आई जवळ होता रात्रभर, आता चालला घरी.
मग
जा मस्त की फ्रेश हो.
आवरा चिकना करून मी रात्रभर इथं वस्तीला होतो.
हा का आता आले का रात्रीपासून होतास?
मी आता आली साडेआठला.
आता आलेस का? चहा जेवून आलेलास?
चहा चहा नाही चहा.
चहा
चला चला चावी वापस यायला लागेल.
जा.
चार मधलं चढायला लागते, चार मधलं उतरायला लागते.
आम्ही लिफ्ट मध्ये आलो बाबा.
मध्ये शेठ माणूस चला आम्हाला येऊन ना दे.
मग
बोलतो जेवण हात तुम्ही चला बोलतो वरती जेवण बिवण.
का ना येऊन देत ती कधीतरी मॅडम ह ती मॅडम बसून देत.
हा ती लई लई ती आगाऊ साली
बाबा तुला डेंजर आहे.
आगाव आगाव होती.
ना लय
मी बोललो मी चालत नाही बाबा जाणार, मी बोललो जाम वरती जायचं.
<laughs> लय आगाऊ ती
मग बोलतो जा बोलतो लिफ्ट मध्ये जा बोलतो.
लय आगाऊ जाणार ती एक तिच्या सारखी एक दुसरी अशी आहे आयसीयू मध्ये तिथं कोणालाच जाऊन दिलाय.
हो का? हो का लिफ्ट मध्ये?
तीच आहे.
नाही नाही आता दोघी जणी आहेत, दोघी जणी आहेत.
हा
तर दोघी जणी म्हणशील वाटतं म्हणशी आहेत सेम तशा दिसतात जाडे जाड्या.
नाही बाबा मी बोललो मी चालत जाणार नाही.
गाईज, आमची पूजा आली, चेरी आला.
गाई दर्शन आली.
चेरी, काय झालं तुझ्या डोल्याला? ए ए याच्या डोल्याला काय झाला?
डोलाला डोलाला झाला.
डोला आलं तुला बाबू? शाळेत नाही गेलास?
टीचर मध्ये सगळ्यांना नको या सगळ्यांना येते बोलते.
हो ना. कशी आहेस पूजा?
बरे.
कसा वाटत?
बरं वाटतं.
गाईज, पूजाने मच्छीचा धंदा सोडला. हिला मच्छीचा धंदा होत नाही, लय त्याच्यामध्ये मेहनत आहे. जसे आमच्या आई जाम मेहनत करते आणि इथे येऊन आर्मेट होते. हा, लगेच आजारी, लगेच आजारी. जाम मेहनत आहे ना मच्छीमध्ये. काही आता पूजाने बंद केला मच्छीचा धंदा, जाम तिला त्रास होते.
हा, तिला काय आणि तिला काय बोलायचं?
तुम्ही तर माझ्याशी बोलूच नका, मला नाही बोलायचा.
नका बोलू.
मग अजून नाही बोल.
मस्त मजेत मजेतच राहायचा.
आमची का
तुला बी निसा मच्छीचा धंदाच दिसत, दुसरा काहीच दिसत नाही तुला. पूजाला काही तर आमच्या आईला निसता मच्छी धंदा, निसता मच्छी.
पूजाला कधी
आता इथं दवाखान्यात आले तरी मच्छी, माझी मच्छी संपली नाही, हे संपला नाही, निसता टेन्शन. हा,
नाही, आज सोराला सजता बघता सोडता मी.
अरे सोराल नको तू आई, दवाखान्यातच राहा मस्त की इथं आराम कर. घरा गेल्यावर लगे मच्छीवर पालाशीन तू.
देश फिरायला तो.
हा, असू दे दादा एकीन मच्छी, मग आराम कर तू मस्त पैकी. इकडं
चमचे घेऊन आणू.
हा घेऊन आला.
हे आई घे यांशी एक मस्त पैकी. गाईज बघा, आमच्या याला रसमलाई आणली तर आता आम्हीच खायला बसलो. काय बोलायचं, आई बोलता नको. एक आई ट्राय कर, जास्त हे गोड नसतं ने. मला खायचा नाही रे.
तुला ना खायचा?
नाही ना,
तुला नाही खावा, आपण खा.
आपण खाऊ.
हो, घ्या ती ती वाटी घ्या ना, ते वाटीन घ्या ना.
गाईज चला, खूप आम्ही बोललो आईशी मस्तपैकी, बरा वाटला आईला भेटलो तर. चला आता घरी चाललो, घरी आम्ही जेवू आणि मग घरी जायला निघू. तर पूजा बी आलेली आहे, आता पूजा मी माझ्या मिस्टर आमच्या घरी चाललो.
घे.
चला निघायचं ना. हे बघा आमच्या आई उठलेली आहे, तर आईला उलट्या होतात.
आई दवाखान्यात येतो.
गाईज आम्ही आम्ही खूप दिवसामध्ये भेटलो, आम्ही असे लवकर भेटत नाही ना.
लय भाषण दिलास तुम्ही मला, कॅमेरा चालू करूनच दिला नाही.
खूप छान वाटते मला. आणि आईला बी बघायचा होता, तर आमच्या आई कधी बी आजारी असते, कधी बघावं आजारी, नुसते आजारी.
चला आता घरी नि जाते. मस्त आम्ही जेवतो आणि मग घरी जायला निघतो. का आता वस्तीला काय राहू शकत नाही, मुलं माझी घरी आहेत ना, मुलं असती तर राहिलो असतो. आता हे लिफ्ट कधी यायची, लिफ्ट कधी यायची?
येईल ना जरा बारा कोसावर गेले ते.
पूजाची भाषा, अरे वाट लावून टाकतात
खरा बारा कोसावर गेले समजलं गाईस मी का बोललो? हा बाराव्या माल्यावर गेले.
ना ती. आ म्हणजे कोणला कोणला समजलं असेल पण अर्ध्या लोकांना समजलं नसल तू काय बोललीस ते.
हा
थोडा चेंज चेंज.
आले.
आले आले आले. अरे लावा ना लिफ्ट, लावा पटापट, चला खूप टाइम झाला आहे अगोदरच. आ बापरे खूप छान वाटते, एसी आहे ना आजकाल.
काय करता?
हे चार नंबर नॉनसेन्स.
ए चालू ना झाली.
अरे चालू झाली.
कुठे चालू झाले?
बाप रे बाबा, गेली चालू झाली.
हे बाबा गाई ती घाबरली, तिला डरपू काय खरोखर. हा लगेच सोस कोडला
अरे श्वास कोंडला माझा.
तू बेल करा, बेल करा दाबले.
लगेच. हा
बेल दाबले होतो खाली दाब चालू होत.
का बेल दाबले नाही?
नो तसं नाही होत. आता मगाशी आम्ही आलो.
ए काय काय बेल दाबले काय?
गाईज तिला नाही समजत खरोखर, ही और इतकी डरपूक आहे ना, लय डरपूक आहे.
अरे माझा अरे माझा श्वास माझा श्वास कोंडला.
सॉस कोंडला लगेच कोंडला.
चल आला तर
आता अटकलो, आता अटकलो.
बस ते बेल वाजवायला लागतं पहिला तेव्हा ती तो
बेल कला बाजार लागते.
गाईज आमची बाय बाय कशी आहेस?
बाय बरी आहे, बरी ना. आणि घंटी दाबा का श्वास घेता येत नाही. मी अटकलेलो.
वाट लावली. हे बाय अशी का बघत?
बंद कर दरवाजा, दरवाजा लवकर बंद करा. करा बंद. टाटा बाय बाय.
बाय बाय चाललो बाय घरा ये. बरी आपण निघलो. हो तुम्ही गाडीला या, मी पूजाच्या स्कूटीवर चाललो. तुम्ही रिक्षाला या, मी तुझ्या बरोबर येते.
ये आहे काय? ये द्या, नाही द्या.
हो
का तुम्ही चालवता गाडी? डबल सीट, ट्रिपल सीट ये पुढं, आम्ही पाठीमाग.
हे बसते
बसा पटापट, चला बसा.
तू बस, तू पहिला.
तू पहिला बस मग मी बसता.
बस.
हा तू पहिला.
चलो चलो चलो.
काम केला काय?
काय काय
हा काम केलं.
केलाय ना का?
डबल सीट
हा उरवशील गाडी मागच्या मोबाईल उचकील.
काय नाही उडवत. जुली, ए जुली, ए जुलीचा पोट काय एवढं वरती आला?
अरे थांब बाबा.
जुली, चला माती
ए जुली, ए मम्मी, अरे माझे कपडे घाण केला. चल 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 चल.
जुले
चला गाईज, जाऊ आपण.
जुले जुले
अरे दरवाजा उघडाच आहे.
चल जुले. ए ते बघ बाबा बाबा.
चलो. आमचा बाबू काय करतो? अय्या झोपलाय. आई कुठे आई?
हा पूजा
गाईज, वहिनींनी घेतलेले इथं दाल भाजी करायला.
माहिती कसं परत पूजा शिव पूजा शिव काम नाही हो. तिला सांगू आता मी पूजाला
कोण कोणला? हो मग पूजात तर बोलली मला, आईला बोलता आर्मेट केली. मी चपात्या टाकता वहिनी, मी भात नाही करत.
बरं झालं
चपात्यांचा पीठ आहे ग. गाईज हे बघा आमचे काजूवरचे काजू आणि पूजा बघा कुठे चढले. बापरे, डेंजर सीन. हे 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 पडशील ना पडशील.
मम्मी मम्मी नको तिथं नको.
ए बाय, मम्मी तिथं नको, आई शपथ. ए लय वरती चढलीस. चेरे उतार. हे बघ काय गेली, कुठे गेली.
आलो का आलो?
Hello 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 hello, पडलं पडलं पडलं. काय झालं बाबू?
चिरागला ना ग.
चांगले बॉडीवर घे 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 कबूतर घे.
कबूतर.
तुझाच कबूतर म्हणून त्याला काही वाटला नाही. कबुतरांवर त्याचा जीव आहे.
मग आता कबुतरांना मारू लागला.
ए नको मारू, फडका घे ना बाबू, जा फडका आण.
कोण मट आवरा मटण बाबा बाबा
कोणला आई? पूजाला पाठवलीला बबल्याला ग.
याला फोन करायचा ना रे, का नाही केला फोन?
मी ना खाला.
फोन करायचा ना मला.
मला का माहिती, मला का माहिती आईला तुला द्यायचा आहे.
बाजरीचे भाकरी नीलमला न्याला.
हा, नीलमला द्यायला, मग पिला पण द्यायला पाहिजे होता.
हा मग याला गेला दिला तो बरा
हा, असं काय याला
ए मग पोरीला नको द्यायला, अशी अशीच माया असत.
याला
कोणला दिले
न का ना काप मग करू ते डोकऱ्याला दिला, घंटीला दिला, पन्ना बिन्ना इथले होता इथल्यानी खाला.
मग? आईनेच दिला सगळ्यांना.
हो
हम्म.
आता कपून टाकला बाय ठेवून का करू शिक बा चिक असेल जा खा जा
हो ना.
जा खा जा आता जा.
बघ आईच बघा आमच्या आईची माया किती बाबा, पोरींवर किती जीव आहे.
चिक असेल जा
आणि या आईची टिंगल करत. हा
या दिमाग.
बघ ना
मग
तो पण टाकली झाला बाबू.
हा.
कसा
अशी आईची माया. हा आईचा जीव राही नाही पोरींशिव.
हा कसा टाकले झाला? कसा डोळ्याला काय
बाय हसू राहते नाही किती माकला होता काय त्याचं.
त्याने डोला मारले. कोण?
काय आव-
ओ गाईज, पूजाने जेवायला घेतला.
मला भूक लागली, चालू.
जेव जेव, थांब मी चपात्या करता. चला गाईज, मी इतक्या पटापट चपात्या सुद्धा टाकल्या मस्त की आपलं जेवण घेतलेलं आहे. आज उपवास आहे ना त्याच्यामुळं. तर चला जेवण घेऊ, डाळ भात भाजी आणि चपाती. भात मी बंदच केलेला आहे. नाही हे बघा आमचं बाबूला खेळवतात. मी नाही येत, मला भीती वाटते. गाई जिकडे बघा किती शेंगा लागल्या आणि आम्ही कुठं आलेलो आहे त्या जंगलामध्ये शेंगा पाडाला. बघा इथं नल फुटलेला आहे, भीती वाटते मला. अरे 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 रे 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 रे, खूप लागलेले आहेत पण त्याला काठी पाहिजे. हे बघा किती शेंगा आहेत. हे पूजा तुम्ही त्या साईडला आहेत, काठी नको ना, ओझले. चला बघा गाईज, खूप ते जून झालेले आहेत.
लई मोठा अरे लोटला सगळा.
अं, खाली गेले ना, तोडला वाटतं तिथून.
मला तरी याची फांदी द्यायला पाहिजे आपण लावायला.
चल नको, चल लावायला ते पावसाचे लावतात. शी. गाईज आता निघालेले आहेत घरी जायला. आत्ता वाजलेले दोन वाजलेले आहेत. तर चला आता मी निघते जायला. इथं आमच्या आई जेवायला बसलेले आहे. तर चला आता मी निघते. पूजा बी निघलेली आहे मगापासून, पूजा बी इथंच होती. ही बघा पूजा. चल बाय बाय पूजा.
हा माई चावी नाही भेटत.
काय गेला तुझा? तुझ्या गाडीची चावी भेटत नाही. वेफर. चल बाबू बाय बाय. येऊ का नको?
चावी कुठं?
चल विक्रम बाय बाय.
थांब ना चावी.
गाईज आता आम्ही चाललो पूजाची इकडे. तिकडे एस टी येते आणि तिकडून आम्ही बसू. हे गे- गेले आमचे पुढे. चेरी बसू काय मी?
मग किती भारी होत तो दुधाचा बनला.
आ बसलो. चल चल चलो. किती रे ऊन लागतंय, एवढे दुपारचे निघलो.
आम्ही सकाळी सकाळी निघलो.
नीट घे रे. लगेच आपल्याला एस टी भेटलेले आहे. आता आपण चाललेलो आहे ट्रेनला. ट्रेनला आता निघलेलो आहे जायला.
सपोर्ट करा, लाईक शेअर करा, सबस्क्राईब पण करा.
आणि सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ बघतेस तू?
हो.
आवडतात?
हो.
मग चल बाय.
बाय.
बघते सुद्धा आलेले आहेत. हो बघ सामान आमचा. हो गाडीला लावा. हो गाईज हमरापूरला तर आलेलो आहेत आता. चला गाईज आता आपण आलेलो आहेत घरी. ट्रेनला खूप उशीर झाला असता आम्हाला. पाच वाजले आम्हाला घरी यायला. काय जीविका, जीविकाने माझं काम केलंय का नाही बघून दे.
चलो.
थांब, तुला कसं?
काय बाबू खातस?
पप्पा पण नवीन केच पेन आणलं.
काय खातस?
वीस रुपये झालं तुमचं ते.
किचन स्वच्छ केलेलं आहे. भांडी जीविकाने घासायला ठेवली मला.
पप्पा येऊ कलिंगड दररोज घेऊन येते.
आमच्या पोरी बघा कशा खेळतात. हा? या काय तुमचा चाललाय? सगळी टॉवेला बिवेला काढली इकडं. हा,
घसरगुंडी करते.
घसरगुंडी बाय, पडशीन हो पडशीन.
या लवकर.
गाईज बघा संध्याकाळचं वातावरण किती छान वाटतंय मस्त पैकी.
श्रद्धा दाखव एकदा.
आणि माझी भांडी बिंडी घासायचे आहेत, पण आमच्या टाकीमध्ये पाणीच नाही, नळाला पाणीच नाही, तर कशी भांडी घासू? आता रात्रीच्या घासायला लागतील. पसारा आहे, कसा काय आम्ही काम करायचा? हा बघा वरती टाकीमध्ये पाणीच नाही आमच्या, भांडी जागच आहेत, नळाला पाणीच नाही. हा बघा थोडं थोडं आता जाईन लगेच. चला आता मी जेवण करायला घेते. खूप थकलेल्याकडून बाहेर आलो आलो ना, खूप कंटाळा येते जेवण करायला. बघा आई काय आणलेलं आहे. हा हाय चाट मसाला. असे छोटे पॅकेट भेटले पेनला गेल्या, मोठाच आणणार आहे मी, ते भरून ठेवते. तर सांगू थोडी मी डाईटवर आहे ना, त्याच्यामुळं सगळं मी बंद केलेलं आहे. आणि हे आणलेलं ते भीज आणलेलं आहे, तर यांना काहीतरी करते. इकडे ठेवलेलं मी टाकलेलं आहे कांदा, टॅमॅटो, मिरची. आपला खिचडी भात करते मस्तपैकी. त्यामध्ये हे टाकलेले आहेत, बटाटा टाकलेले आहेत आणि हा भीज टाकलेला आहे आणि अर्धे उकडायला ठेवलेले आहेत. हे मला ठेवलेले आहेत उकडायला आणि मुलांना तर मी खिचडी भातच करते. मला सांगू डबल मला ॲडेड ब्लॉग करायचा आहे, खूप टाईम होईल म्हणून पटापट करते. आणि पाणी बी नव्हती का म्हणजे मस्त की चित्र काढते छानपैकी. अभ्यास चालू आहे यांचा.
काकू तो दाखवा, काकू तो दाखवत होतो.
कोणता कुठला दुसरा एक काढलाय? हां, हा बी छान काढलाय, काढा काढा. यांचं तर सर्वांचं जेवण झालेलं आहे ना. आता माझा ब्लॉग इथंच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण असा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय बाय, गुड नाईट.